तुम्ही बघू शकता, असं वाटतं मच्छी फ्राय होते. मच्छी फ्राय होताना जो खोकला येतो ना मित्रांनो, तोच खोकला आता इथे हा chiken barbeque बनताना येतोय मला.
ମୁଁ କ'ଣ କହୁଛି, ଚୁଲିରେ ଯୋଉ ଜିନିଷ ବନେଇବ ଏକଦମ ମସ୍ତ।
हां, तर बघू शकता मित्रांनो, खूप सारे चिकन आपल्याकडे, या लवकरच खायला तुम्ही पण. आणि आपलं चिकन आहे ना ते मस्तच एकदम शिजलेलं आहे, खूपच टेस्टी वाटतंय. आता मी पण खातो आणि तुम्हाला सांगतो कसं झालं आपलं चिकन. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आलो आहोत आपल्या रानामध्ये आणि आज आपण करतोय मित्रांनो राणा chiken barbeque, ते पण एकदम गावठी पद्धतीने. आणि बघू शकता तुम्ही मित्रांनो, आपले ना सर्व आज मित्रमंडळी जमलेली आहे. मित्रांनो, आज खूपच आपण ह्या व्लॉगमध्ये धमाल करणार आहोत. तर चला मित्रांनो, बघूया आपल्यासोबत आज कोणती कोणती मंडळी आहे. तर या साईडला आहे मित्रांनो आपला ओनर सागर, एक नंबर.
बस.
तर इकडे आपल्यासोबत आज सागर, इकडे आहे आपला मॅनेजर आणि आपला शेफ अनिकेत. आणि या साईडला बघू शकता इथे सुपरवाईज करायला आपले नांदीप, आणि इकडे आहेत जे आपण आज रेसिपी बनवणार आहोत आणि टेस्ट करून सांगणार आहे चिकून. चिकून किधर से आहे?
ओडिशा.
ओडिशा. ठीक,
काय आता कसली वाट बघतोय आपण? पटापट सुरुवात करूया. आपण आपण आज बनवणार काय आहोत मलाच नाही माहिती.
काय बनवणार आपण?
काय तू काय प्लॅन घेऊन आलाय?
स्टार्टिंगला बोललो ना मी इंट्रोमध्ये की आपण आज बनवूया गावठी पद्धतीने chicken barbeque.
Chicken barbecue पहिल्यांदा क्यू chiken barbecue.
Q सिप क्यू बनाने हमले वाले Q.
चलो फिर देखते हैं आज कैसे बनाएंगे हम chiken barbeque.
चला तर इथे ना मित्रांनो, सर्वात पहिले आपली चूल रेडी केलेली आपण आणि त्याच्यावरती तवा आहे.
Start.
तर मित्रांनो, सर्वात पहिला ना आपल्याला चिकन धुवायला लागेल. सर्वात पहिला चिकन धुवूया आणि मस्त धुवून झाल्याच्यानंतर मॅरिनेट करूया, सर्व मसाले टाकून मस्त मॅरिनेट करूया. त्याच्यानंतर आपण चुलीवरती मस्त फ्राय करूया. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत केळीचं एक पान आणायला आणि केळीचं पान आपल्याला लागणार आहे, खूपच गरजेचं पान आहे ते. तर आपण आणूया आणि त्याचा आपण वापर करूया मस्त. इकडे बघा मित्रांनो, केळीचे पानं मोजकीच राहिलेली आहेत, कारण का आपण सगळी संपवून टाकली येऊन येऊन. इकडे बघा, अनिकेतनी मस्त पान काढलाय मोठा, जबरदस्त एकदम मस्तच एकदम.
का बांध
तुकडे करूया,
त्याचे दोन तुकडे करूया.
जबरदस्त आहे बघा. आपल्याला इथे पाणी पण भेटतंय फुकटमध्ये, तर मग आपण केळीची पानं धुवून पण घेऊन जाऊया.
साबण पण आहे इथे.
हा साबण पण लाव, तो धोपटना पण आहे, त्याच्याने धोपट मस्त. तर चला मित्रांनो, आपले केळीचे पानं पण धुवून झालेले आहेत, मस्त आपण स्वच्छ धुतलेले आहेत. आणि आता आपण जातोय आपल्या परत लोकेशनवरती, तिथे ठेवूया आणि आपल्याला फटाफट चिकन धुवायचं आहे मस्त.
आता आपण चिकन साफ करून घेऊया.
चिकन साफ करूया फटाफट. हे आपल्या सागर किती पाच किलो चिकन आहे ना,
Chicken साफ करून घेऊया. पाच किलो, पाच किलोला एक ग्राम कमी नाही. मग काय सांगतो,
पूर्ण पाच किलो आपण चिकन आणलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला कमी वाटेल पण हे पूर्ण पाच किलो चिकन आहे. आणि धुवूया आपण अनिकेत सोबत. मस्त आहे बघा आपलं चिकन, ताजं चिकन आहे मित्रांनो.
अरे वा,
आपण रान कोंबडी इथे कापलेली आहे. चला मित्रांनो, मस्त आपलं हे चिकन आहे ना स्वच्छ धुवून घेऊया.
पाणी आहे ठेव तिकडे.
इथे बघा सागर आणि अनिकेत आपलं चिकन धुतेत.
हम
बस बस बस.
काय
हे गर्दन
गर्दन दिली तिला.
गर्दन,
दिली.
हा.
हे गर्दनला कडी पीस म्हणतात का माहिती आहे?
इसकी माँ की आँख.
हा, इज्जत, आपली इज्जत गेली.
हे बघ, तुम्हाला एक हे देतो मी, काय सावधानी चेतावणी देतो.
काय काय
कधी पण तुम्ही चिकनवाल्याकडे जाल ना, त्याला सांगा की गर्दन मुझको मत देना, गर्दन वो कड़ी पीस मांगता है उसको ही देना.
हाँ
गर्दन में कुछ मांस नहीं होता है, तुम लोग हमको बनाता है.
बना दे हो, ठीक है.
ओके.
नेक्स्ट टाइम अगर हम लोग को गर्दन देगा ना, अरे माँ की आँख ये क्या दे दिया.
हा बघ, आपण थोडासा अजीब आहे.
Oh my God, which part is this?
तर चला मित्रांनो, मस्त आपलं चिकन आहे ना धुवून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आहे ना मस्त स्वच्छ झालेले आहेत. आता मस्त मसाले टाकून आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर चला मित्रांनो, आपण चाललो आहे चिकन मॅरिनेट करायला थोडं आपल्या लोकेशनपासून लांब इकडे सावलीमध्ये.
माहित नाही बघ.
मित्रांनो, हा जो मसाला आहे ना बनवण्यासाठी छत्तीस मसाले मिक्स केलेले आहेत. तर इथं टाकूया मसाला आपला मस्त जबरदस्त एकदम मसाला
एकदम स्पायसी करूया भेंडी च्या गावात.
स्पायसी करूया आणि जीभ आपली आहे ना ती थकली पाहिजे, तडफडली पाहिजे अशी धड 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 धड.
तडफडली पाहिजे, तडफडली पाहिजे. आय तडफड, हा क्या खा लिया.
ये क्या खा लिया मैंने. इथं टाकूया आपण आफ्रिकेमधून आणलेली हळद, एक मसाला, हळद आणि इथे आपण आता टाकले अद्रक लसूण पेस्ट.
आलं, अद्रक लसूण
तर हे दोन पॅकेट आपण पूर्ण टाकून देऊया, म्हणजे कसं जबरदस्त मजा येईल. मस्त आपण मिक्स करून घेतो आपलं चिकन मसाल्यासोबत आणि आपले मसाले आहेत ना ते चिकनला पूर्णपणे लागले पाहिजेत. मस्त आपले मसाले आहेत ना चिकनमध्ये पार आतमध्ये घुसले पाहिजेत, तर मग आपलं चिकन खायला मजा येईल. मित्रांनो, पंधरा मिनटं झालेले आहेत आता आणि आपलं चिकन मस्त मॅरिनेट झालेलं आहे उघड्यावरती. ठीक आहे, आपण ढाकून पण नाही ठेवलं आहे. मस्त उघड्यावरती आपला चिकन मॅरिनेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता खूपच सुंदर
आलं रे, सब हो गया.
झालं. चला आता मस्त chiken fry करूया आणि खाऊया. ठीक आहे, इथे बघू शकता तुम्ही आपली चूल मस्त पेटलेली आहे, थोडा धूर सुटला आहे पण काय नाही, आपली आता चूल मस्त पेटेल.
मी आता पूर्ण मच्छर मारून.
ओके मंदार, आता हे शुभ काम आपण तुमच्या हाताने करून घेऊया.
तर मित्रांनो, इथे आपण आहे ना तीन स्टिक आणलेले आहेत आणि या स्टिकमध्ये आपल्याला चिकन आहे ना हे आपल्याला भरायचं आहे. तर हे बघा, हे आपलं चिकन या स्टिकमध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि पूर्ण गच्च आपण भरून घेणार आहोत थोडं चिकन. आणि हे चिकन आपण मग स्टिकमध्ये भरून आपण तव्यावरती मस्त फ्राय करणार आहोत. तर या आहे बघा, बरोबर करतोय ना आणि काय, एकच नंबर जबरदस्ती भरूया सर्व, टोचून देऊया.
बरोबर बरोबर.
जातं रे पटकन मस्त.
मित्रांनो, आपली एक स्टिक जी आहे ती रेडी झालेली आहे. आपल्या मंदारने
आणि दुसरी स्टिक आता घेतले, ह्याच्यामध्ये पण आहे ना लावेल.
दुसरी स्टिक घेतलेली आहे. मंदार, आपले ब्लॉग वगैरे आता येत नाही रे चॅनलवरती, म्हणून आपली जी ऑडियन्स आहे ती थोडीशी निराश झाली आहे आपल्या आपल्यामध्ये.
अरे
काय बोलशील याच्यावरती?
काय ना ऑडियन्स जास्त करून ना व्हिडिओ बघत नाही मित्रांनो. तुम्ही कोणत्या कामात बिझी आहेत ते आम्हाला फक्त कमेंट करून सांगा.
व्हिडिओ बघत नसाल फक्त, हा तुम्ही काय करा माहिती काय, व्हिडिओ फक्त क्लिक करा आणि मोबाईल साईडला ठेवून टाका आणि तुमचे
मी तुम्ही बघत नाही व्हिडिओ. चालेल, त्याचा पण चालेल. तुम्ही व्हिडिओ फक्त चालू करून साईडला ठेवला तरी चालेल, पण व्हिडिओ मित्रांनो नक्की बघा, कारण की हे व्हिडिओज ना तुमच्यासाठी आहे.
बस
हे चिकन कोणासाठी आहे? तुमच्यासाठी आहे मित्रांनो.
तुमच्यासाठी आहे.
तुम्ही खाणार आहे ते, आम्ही नाही खाणार आहे. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, आपण आहे ना तीन स्टिकमध्ये चिकन भरून घेतलेलं आहे आणि बाकीचे आहेत ना हे हाडं आहेत. ते हाडं काय गोष्ट इथे ह्याच्यामध्ये ना शिरत नाहीत, ते साईडला ठेवूया. हे आपण साईडला फ्राय करूया. आणि हे तीन स्टिक झालेले आहेत मस्त. ह्या स्टिकला आपण तव्यावरती ठेवूया आणि मस्त फ्राय करून खाऊया मित्रांनो. बघू शकता मस्त मीठ मसाला लागलेला आहे. असं वाटतंय बोट चाटावे, पण काय करणार, फक्त मसाला आहे. आपण फ्राय करूया आणि नंतर बोटं चाटूया शिजल्यानंतर चिकन. तर या फटाफट काम सुरू करूया. आपण ज्याची वाट पाहत होतो तो आता मोमेंट आलेला आहे मित्रांनो. हे बघू शकता आपले आहेत ना हे स्टिक मस्त रेडी झालेले आहेत आणि हे खाण्यायोग्य नाहीत. आता हे मस्त आपण तव्यावरती फ्राय करूया आणि दनादन खाऊया. हा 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 एकच नंबर. चला फार ह्याच्यावरती ठेवू ठेवूया.
ठेवून दे.
ठेव भेंडी.
हा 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 एकच नंबर. ये सागर जवळ. तर चला मित्रांनो आपण आता ठेवतो आपल्या तव्यावरती चिकन, आपली चिकन स्टिक. एकच नंबर. बघू शकता तुम्ही तीन साईडला तीन गेलेले आहेत. ए आग लागली
ओ
नाही मित्रांनो, आपल्या चिकन वरती कोणतरी नजर टाकलेली आहे, वाईट नजर, त्याच्यामुळे आपल्या चिकनला आग लागलेली आहे.
तू बरोबर बोलतोय मंदार. न- <coughs> पूर्ण काढलं पण काल पडलंय मंदार चिकन. काय करतोय तू? वाचव आपल्या चिकनला.
नाही वाचवते वाचवते, टेन्शन घेऊ नको. सर्वांना पद्धतशीर चिकन भेटेल आणि एकदम क्रिस्पी आणि क्रिस्पी आणि टेस्टी चिकन भेटेल तुम्हाला खायला.
टेस्टी चिकन भेटेल.
वाट पहा फक्त.
तर बघू शकता कालं पडत चाललंय, एकच मिनिटात कालं पडलंय ते.
वा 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 वा, एकच नंबर मित्रांनो. आपल्या चिकन वरती खूप सारं तेल टाकतोय आपण.
हा बघ तेल कसं कुठे आहे, थोडा फाटलाय.
एकच नंबर. बघू शकता एवढं तेल टाकलेलं आहे मित्रांनो. तेल खाऊन खाऊन आज आपण कोण म्हणू
तेल खाऊन खाऊन मित्रांनो आपण आज बनू भेल.
तेल. एकच नंबर. तर मित्रांनो बघू शकता आपला ना chiken barbeque आता बनतंय आणि मस्तच बनतंय, मस्त फ्राय होतंय. बघूया टेस्ट तर जबरदस्तच लागणार आहे मित्रांनो. <laughs> तुम्ही बघू शकता असं वाटतंय मच्छी फ्राय होते. <laughs> मच्छी फ्राय होताना जो खोकला येतो ना मित्रांनो, तोच खोकला आता इथे हा chiken barbeque बनताना येतोय मला. बनतोय थोडाफार, चांगला बनतोय ना,
मस्त रे, चांगला जबरदस्त
जबरदस्त. या साईडला बघू शकता इकडे आपला चिकून बसलाय आणि या साईडला आहे ना चिकून चिकूनचं नंदीप स्केच करतोय आणि स्केच बघा मस्त असं स्केच झालेलं आहे.
चिकून झालं.
चला खूप वेळ वाट बघतोय मित्रांनो, आपलं chiken barbeque काय बनत नाही. काय बोलतोय अनिकेत बघा इथे एकटा एकटा चिकन बारबेक्यूची मजा घेतोय.
बघते झालं का नाही आणखी.
सागर काही गॅरंटी नाही आपल्याला खायला भेटेल की नाही. इकडे चेक करता करता सर्व खाऊन टाकेल अनिकेत, लक्ष नाही त्याच्यावरती.
संपला.
चेक करता करता संपून जाईल अगदीच सांगतोय.
दहा चेक केले, संपले.
काय वाटतं मंदार, झालं ना? हे बघ
इथे अनिकेत आहे ना टेस्ट करतोय आपल्या chiken barbeque कसं बनलंय ते. झालंय पद्धतशीर एकदम. तर मित्रांनो या साईडला बघू शकता तुम्ही, आपण आहे ना साईडला काय ठेवलं, सुरुवात झाली लगेच चिकन खायला.
साथ में मुझे ठाणे जाना.
आणि तुम्ही बघू शकता सर्व चिकन खायला लागले आहेत. तर मित्रांनो बघू शकता चिकून बघा कसा खातो एकदम. चिकून कैसा लग रहा है तेरे को?
एकदम किरकिरा।
किरकिरा मस्त एकदम मित्रांनो, एकदम मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही छान प्रकारे मस्त शिजलेलं आहे चिकन.
किरकिरा
आणि कसं वाटतंय?
मस्त एकदम,
मस्त झालंय, दाखव बघा. आणि पूर्ण हड्डीच खाल्लं.
हड्डी राहिली फक्त आता.
निकेत कसं झालंय?
जबरदस्त.
जबरदस्त. दाखवा आम्हाला इकडे जरा चिकनचं पीस.
हे बघ
जबरदस्त मित्रांनो एकदम. आणि खायला काय बोलू शकतोस? chiken barbeque
एक नंबर आलं.
असा प्रश्न नाही उठत ना की क्यू बनाइये. चांगलंच ना एकदम?
हे असतं असतं मजा आली असते.
हां बरोबर, तुम्ही समजू शकता मित्रांनो अनिकेतला काय पाहिजे होतं. सागरला विचारूया मित्रांनो, सागर आहे ना तिथे एकदाच कोपऱ्यात गपचूप गपचूप खातोय. सागरला विचारूया कसं झालं सागर.
विचार केला तुमची बकबक चालू आहे बाजूला, मी संपवून टाकतो तो.
<laughs> सागर गपचूप तिकडे खातोय.
chiken barbeque एकदम उत्तम झालेलं आहे.
हां
टेस्ट बोललो तर एकदम जबरदस्त. chiken barbeque क्यू बनाया असं प्रश्न आपल्याला उठेल नाही.
बरोबर, जबरदस्त बनाया ऐसा ही आहे.
जबरदस्त आहे.
तर बघू शकता मित्रांनो खूप सारे चिकन आपल्याकडे, या लवकरच खायला तुम्ही पण. आणि आपलं चिकन आहे ना ते मस्त एकदम शिजलेलं आहे, खूपच टेस्टी वाटतंय. आता मी पण खातो आणि तुम्हाला सांगतो कसं झालं आपलं चिकन. तर या मित्रांनो पटकन खायला chiken barbeque.
झालं चांगलं,
तर मित्रांनो चला आपण खाऊया आता chiken barbeque, बघूया टेस्ट कशी लागते.
अंडी घेतल्याची.
वरचा मांस खाल्ला, हम्म जबरदस्त आलंय. आपण चुलीवरती बनवलंय ना मस्तच एकदम. आणि चिकन आहे ना ते परफेक्टली एकदम कुक झालंय, असं वाटत नाही थोडाफार कच्चा आहे. मस्तच लागतंय. आपले मसाले पण मस्त मिक्स झालेले आहेत आणि जबरदस्त टेस्ट येते.
ମୁଁ କଣ କହୁଛି, ଚୁଲିରେ ଯୋଉ ଜିନିଷ ବନେଇବ ଏକଦମ ମସ୍ତ।
हां हां एकच नंबर मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल ना तर कमेंट करून सांगा काय बोलला चिकून.
मस्त लागला. ते चांगलंच होतं.
हम्म.
असंच बोलला तो.
हा, खरंच मस्त झालंय, सगळे खुश आहेत. तर चला मित्रांनो, आजच्या या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करतोय. I hope मित्रांनो तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या चॅनलला. आणि भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.